तर गाईज आता आम्ही बनवतोय कंठी आणि आमची कंठी बऱ्यापैकी झाले, म्हणजे झाली ती. आणि हातावर घालायला बनवले आणि मम्मी तिकडे आता बाशिंग बनवायला लागली. आमची कंठी बनवून झालेली आहे. ही आहे कंठी, हे हातान घालायला बनवले आहेत, हा बाशिंग आहे. तर गाईज आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि बाकी तिकडे सगळी तयारी झालेली आहे. उत्तर पूजा पण झाली, आता फक्त आरती बाकी वाट वाटतं हां, कारण इकडे आवाज तर नाही आला. आता बघू. आणि आता वाजले पावणे आठ, अजून विसर्जनाला निघली नाही. इकडं लेट असतं आणि आमच्या तिकडं लवकर असतं. तर बघू आता कसं काय काय होतं, बघत राहा. काम करता काम कर ना. दीदीला शिकवायला घेतले, इकडे यांचं काम चालू आहे. नाही नाही चालू नव्हती केली.
तिथं जा ना.
तिकडे जाऊ.
तिकडं तिकडं.
हा जाते जाते लगेच मकर खाली.
Friends of Vedanta's
चष्मा घाल टिकला असेल.
स्क्रीनशॉट घ्या सगळ्यांनी. मामी ताट बाजूला ठेवा. जॉय नाराज झाला इकडं. हे यांचं मस्त इकडे गरम होतं.
उंदीर मामाला फुल ठेवायचा ना.
तिकडे कोण नाही सांगा मला.
इकडे फोटोशूट चालू आहे. आली बरं. मोरया. इकडं वा व्हिडिओ चालू आहे. पप्पा बाजूला वा, तिकडून व्हिडिओ चालू आहे त्यांची.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
इकडून मंदिराच्या समोर जायचं आहे आम्हाला. तिकडं आलेत गणपती.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
ही मुद्दा हे करता. तिकडे जायचंय तिकडं. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एकाच माणसाचा आवाज निघतो.
एक दोन तीन चार.
चालू का नको चालले.
गणपती बाप्पा बोला ना, बोला ना.
इकडे साऱ्या समजून दिवस चालले.
कोण नाही बोलत आहे, मीच बोलतो. तुझ्या नवऱ्याचं सगळी जेवतात ना जाऊ.
नाही, त्यांच्याकडे तीन साईडची विसर्जन चालू असतं. एक त्या साईडची कॉलनीतलं येतात, इकडून एक गावातले वगैरे आणि तिकडून पण येतात.
गर्दीच गर्दी. चल.
सगळ्यांना वाटतं मी बनवलाय तो गणपती.
हा, मला पण तेच वाटलेला.
तिथं कावडी आहे.
हरी पडलो आता संकट निवार. जय देवी जय देवी महिषासुर सिंदूर.
कुठे कुठे गाडी आहेत ना?
मोरया. ए मामी, ती कानांची बाली ती देवाची होती ना, देवाची सोबत तेच नाही तर ती हाय. ती टाव बस किशाने. एक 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 मिनिट.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
थांबा तो बेसन खाल्ल्याला. दादा, असा व्हिडिओ काढा पाण्यात.
झूम करा, झूम तुम्ही.
झूम करू?
मग तसं कसं काय येईल नीट?
कसं झूम करतात?
व्हिडिओ चालू ठेवा आणि मग करा. हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती चालले गावाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
बोला बोला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोरया लवकर या. गावाला बाप्पाला.
अशी अशी थांबा. हा
दादा सेंड करा नंतर कॉल.
काय भारी फोटो येते नी तशी लाईट बघ भारी पडतं.
काढा एक फोटो चला.
ये एक फोटो काढूया लवकर या. काय या यांचं काय चालू तिकडं?
तिचा बर्थडे केलेला आहे.
रिद्धीचा बर्थडे केले यांनी. आणि काही आता बारीक बारीक पाऊस पडतो. इथं सारी लावली इकडे पंचायत धावाची जरी धावत.
या लवकर फोटो काढा.
फोन घे गं फोटो काढ. रिद्धी धाव. गँग पुढे चालले, आम्ही मागे. काहीच तुम्हाला काहीतरी दाखवू का? थांबा इकडे म्हणजे पाऊस पडतोय ना म्हणून. जेवायला माणसा सगळी, वाडाला माणसा तीन. यांची मस्ती बघा. यो माणूस ना जास्त येणार, तो माणूस लगेच सटकल. काही एक घडेल तर मी घालायला आणि तसं तिने दुसरा शोधला आणि आता तो तिच्या हातून पडला आणि त्याला आता एक स्क्रॅच आलेली आहे. गाईज आज तर सगळ्यांच्या अवतार दाखवू का, नाही तर पावणे बारा वाजले ना तरी सगळी नीट असायची. आज बाप्पा बाप्पाचं विसर्जन झालं ना, आज बघा हे इकडे सगळ्या फोना घेऊन शिरले सगळीच.
केसेस नीट केल्या त्या
मी काय केलं हिने? मी स्वतः का घेऊन मी अशी काहीतरी बोलायचं होतं, आठवं होतं आणि दोघं बघतात, दोघं अशी बघत बसले माझे ग.
आम्हाला.
मी बघलं मला हसायला आला. असं कोण बघत बसतं का? माणसाच्या डोक्याला माणूस विसरून जाईल.
माझ्याकडे नाही नंबर, मीच ओरडत
गाईज म्हणा ना अक्कलदाड येते.
फोटो
काय तुला दाढी येते?
हम्म. मेंटल अक्कल दाढ
ए, हिला दाढी येते.
तुला पाठवते.
चक्कर आहे पोऱ्या.
मला काय माहित.
तर गाईज आता आम्ही टाइमपास पत्ता खेळतो आणि आता बारा वाजायला आलं
लगीन करायला
टाइमपास तुझ्या बापच नाही ठेवले, दहा रुपये लावी टाइमपास झाला ह्यो.
रात्रीचं आणि रामदे आता आवरत दिवसानं आजच खेळतो. आणि इकडे वेदिका झोपली आणि बारा वाजायला आल्या आणि तरी इकडे विसर्जन चालू आहे. अजून पटांगरांचा बँडचा आवाज येतो. यांच्याकडे काय सिस्टीम आहे का माहिती, लेट लेट. आपल्या गावातलं बरं सगळ्यांचं एकदाच निघतान.
कल्ल
मला डावे फट्टावरी.
थांब थांबा, कोणला डाव ना रे आई पत्ता ठेव. थांब रिद्धी, पत्ता दाखव, पत्ता दाखव.
आईचे कलर दाखवू का?
आईला डावे
कलर बघा.
नववा साका.
नववा साका ठेव इथं काय साका आईलाचे नववा आजचा साका यायचा.
अरे कलर कुठे माझ?
आई तुला डाव यान वीस रुपये.
हो थांब थांब काय म्हण थांब, पत्ता दाखवून द्या. आणि डाव बघ कसली भारी. कोणालाच नाही डाव घेतले. नव्याव नव्याव डाव भेटले.
का भाषाची नीट बघ.
कबाशाची कलर आणि इकडं आईला गुल्ल्याची कलर. आणि आई आधी पैसे उचलती. आई अशीच करता. आईला असं वाटलं ना डाव म्हणायचं लगे पैसे उचलत. तर गाईज पत्ता खेळतोय, मी हारलो. आणि आमच्या मम्मीचा पॉकेट बघा, पॉकेट पॉकेट कसं पैसे लावून ठेवले. धर काय तर ती काय. आणि काही तुम्ही पसारा बघू शकता इकडे आणि इकडे तो आमचाच आहे.
ए, हे चुकून जास्त वरती ना गेला ना.
<laughs> ई <laughs> ए गप्प बसून व्हिडिओ चालू केले. जाम असले गाईस, त्यांना भुका लागल्या आणि बघ खायला घेतले.
ए काय
तिला झोपा आल्या, आज तिला झोपेची गरज आहे. हे झोपायला चाललेले पण हे पण परत आले. गाईज रिद्धीचं साव सावन सावन
बघितली, जरासं काय चिकन घालायची बोबडी चोलली.
नाही. हा. तर गाईज आज रिद्धीचा श्रावण हा दहा दिवसाचं गणपती विसर्जन झालं आणि आज श्रावण सोडले तिने.
समाप्त.
आणि इकडे बघा किती वाजले रात्रीचं, रात्रीचा पावणे दोन, पावणे दोन वाजता आमचं चालू आहे.
काय चालू आहे? उपास आहे म्हणा.
गप्पच खाऊन खाला. हात दाखव, तो दाखव, तो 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 हे बघ हे बघ हे बघ.
व्यवस्था आहे.